आल्याबरोबर त्यांनी मला एक प्रश्न केला जोरात वरडून, माधवराव तुम्ही ह्या स्टेजला जाचाल, ह्या पातळीला, हे आम्हाला हे वाटत नव्हतं, म्हणजे खरं वाटत नव्हतं, आणि तुम्ही मारामागे झोपड्या जाणार. त्यावेळेला तिचं तोंड बंद राहू शकत नाही, म्हणजे त्याला पेन्स होते आणि तिचं तोंड उघडणार म्हणजे भ्या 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 करायला, त्याच्या जिभेला फोड येणार म्हणजे जीभ बाहेर आल्यामुळं. तर हे काहीच नाही म्हणजे सुरक्षित आहे सगळं, ही खोटं आहे म्हणजे ही प्रेत टाकलं आहे म्हणजे शिळीचं. काय होतं, सुरुवातीला मारापूरला पहिली ते तिसरी तीनच वर्ग होते. त्यानंतर चौथी, पाचवी, सहावी, सातवी आमचे विद्यार्थी तावशीला जायचे. त्यानंतर तावशीत सातवी, आठवी, नववी, दहावीपर्यंत निघाली शाळा. मग ती शाळा निघाल्यानंतर तिथल्या व्यवस्थापनानं बरोबर चालवलं नाही. चालवलं नसल्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरला एकोण एकोणीसशे पंच्याहत्तरला शिक्षण खात्यानं जिल्हा परिषदच्या ते सगळा सावळा गोंधळ बघून त्या शाळेची मान्यता काढून घेतली, तावशीच्या साधना विद्यालय हायस्कूलची. काढून घेतल्यानंतर आम्ही त्यांना भेटलो कळल्यावर, गावातले भीमराव सरपंच, मी, आमच्यातले पोलीस पाटील, आम्ही जाऊन जिल्हा परिषदच्या अधिकारी लोकांना भेटलो. त्यांना म्हटलं बाबा अशी काही शाळा काढू नका, दोन गावं ही पोरं लेकरं शिकते ती, मान्यता काढू नका. मग म्हणले एका अटीवर आम्ही तुम्हाला मान्यता देतो पुन्हा चालू करून, तर सांगा म्हणलं कुठली अट असेल ते आम्ही पाळतो. तर म्हणले हे सगळं व्यवस्थापन तुम्ही घ्या ताब्यात, मारापूरचे लोक बहुमत सात करा, टोटल अकरा लोकांची बॉडी होती, चार तावशीतली घ्या आणि सात मारापूरची घ्या आणि चालू करा, तुम्हाला एक वर्ष आम्ही चान्स देतो, तुम्ही कसं चालवताय बघून मग पुन्हा आपण एक्सटेन्शन करू. ठीक आहे म्हणलं. मग त्याप्रमाणे आमच्यातले सात व्यवस्था व्यवस्थापक मंडळ सदस्य, त्यात मी सेक्रेटरी, भीमराव सरपंच म्हणून ते होते, ते अध्यक्ष होते. आम्ही सगळ्यांनी मिळून पहिलं वर्ष म्हणजे पंच्याहत्तर शहात्तर, शहात्तर सत्याहत्तर, सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर अशी चांगल्यापैकी चालवली शाळा. चालवल्यानंतर इतकी चांगली शाळा चालायला लागली की ती तौशीतल्या ते ज्यांनी फाउंडर होते त्या शाळेचे आणि पुढारी मंडळी, सरपंच हे ते तिथले, त्या लोकांना ते असं हे व्हायला लागलं की बाहेरचे लोक यायला लागले ना आमच्या तितकं चांगलं काम करायला लागले, त्यांना ते कमीपणाचं वाटू लागलं. वाटू लागल्यानंतर त्यांनी आमच्याबरोबर भांडण काढलं एकोणीसशे ब्याऐंशीला जानेवारी महिन्यात. साहेब ब्याऐंशीला भांडण काढल्यानंतर आमच्या गावातल्या लोकांना माहिती होतं आम्ही किती कष्ट घेतो त्या शाळेसाठी, मारापूरचे लोक.
तर सगळे मिळून गावकरी गोळा झाले रात्रीच्याला त्या देवळाच्या पारावर मारुतीच्या, आणि त्यांनी सांगितलं बघू सकाळच्याला जायचं आपण आणि त्यांचं काय असेल ते बंदोबस्त करायचा. साहेब सकाळच्याला सात वाजता दिवस सूर्य उगवायला सगळ्या गावातले लोक काट्या कुऱ्हाडी काय असेल ती सगळी हत्यारं घेऊन देवळापुढं मारापूरच्या जमली. म्हणजे चला रे चला. अरे आम्ही म्हणायचो नको तसं मारामारी करायच्या भानगड नको अमकं नको. नाही नाही, त्या लोकांना आपण एवढं चांगलं काम करून सुद्धा जर ती लोकं अशी वागते ती तर त्यांना धडा शिकवूया. ही सगळी मंडळ दोन तीनशे चारशे माणसांचं सगळ्या पूर्ण त्या गावाला येडा टाकला लोकांनी. लागल्यानंतर तिकडली लोकं आले आडवी तावशीची. एवढी मोठी मारामारी झाली, अकरा लोक पूर्ण जखमी, इतकी जखमी झाली की त्यांना सलाईन सुद्धा लागलं नाही. आता ह्यातली किती मरते ती आणि किती जगते ती आश्चर्य वाटायला लागलो, म्हणजे काळजी वाटायला लागली. का लगेच त्याने पोलीस स्टेशनला जाऊन पंढरपूर पोलीस स्टेशनकडनं पार्टी आणली. साहेब गमत म्हणजे कसा भाग असतो बघा खोट्या नाट्याचा. आमच्या गावातल्या साठ लोकांचं आरोपी म्हणून नाव घेतलं, साठ लोक आरोपी त्या भांडणात. झालं की लगेच पोलिसांच्या मोठ्या गाड्या आल्या, त्या ट्रक काळ्या, साठ लोक सगळी गोळा करून त्या गाडीत भरली, नेऊन पंढरपूरला पोलीस स्टेशनला बसवली. बसवल्यानंतर तिथं काय करायचं, आम्ही गेलो बघितलं, ते म्हणले आता हे या लोकांना आम्ही जामीन करतो, पण साठ लोकांना साठ जामीन लागतील. तर दुसऱ्या दिवशी जामीन करायचा होता, साठ लोकांना तलाठी सर्कल सगळी बसवली गावात गोळा करून, पोरं गोळा केली, सगळं सातबाराचं उतार शंभरभर, आठचं उतार शंभरभर, दाखल्याचं उतार शंभरभर आणून सगळं गोळा करून रातोरात साठ जामीन तयार केले. एका ट्रकमध्ये आरोपी आणि एका ट्रकमध्ये जामीन, असं पंढरपूरच्या कोर्टात गेलो. सगळं कोर्ट वकील सगळी ही आश्चर्य करायला लागली, काय माणसं आहेत म्हणले, साठ जामीन, साठ आरोपीला साठ जामीन. कोर्टानं आम्हाला जामीन पास केला, सुटली सगळी आणली. आणल्यानंतर पुन्हा म्हणजे ही आता अशी वाटत नाही की मग त्यांना अट्रॉसिटीची केस घालायची म्हणजे. मग झालं एक दोन तीन दिवस गेलो, चार दिवस तिथल्या मारुड्यात महारवाड्यात एखादं झोपडं पेटवलं. रात्रीच्या लांब बसतोय गावातनं बघतोय रात्रीच्याला हे कालवा उठवला सगळ्याच्या मारुड्यात, अमका आला तमका आला, माझ्या नावानं शिव्या, आमच्यातल्या पाटलाच्या नावानं शिवी, अरे तुम्ही लगा आमच्या गरिबाच्या झोपड्यात घालताय काय अमकं तमकं करून शिव्या. रात्रीच्याला बारा वाजता सगळं मारुडा मांगुडा गोळा केला तिथल्या पुढाऱ्यांनी तावशीच्या, आणि सगळी चालत, त्यावेळेला व्यवस्था नव्हती कुठली वाहनाची, पंढरपूर पोलीस स्टेशन गाठलं. पंढरपुरातला नगरसेवक घेतला, रणदिवे म्हणून आहेत, संतपेठात बोर्ड आहे बघा, रणदिवे म्हणून ह्याच्यात त्या चौकात, त्या रणदिव्याला घेतला, गेली पोलीस स्टेशनला. D Y S P inspector Balasaheb Shinde म्हणून होते, त्यांना ब लगेच जागेत झोपेतनं उठवलं. म्हणजे असं असं झालं आहे, मारापूरच्या लोकांनी आमच्यावर हल्ला केला आहे आणि असं असं घरं जाळले ती आणि आम्हाला मारायला लागले म्हणून आम्ही पळून आलो आहे म्हणजे संरक्षण. ती इतकी खजील झाली सगळी आश्चर्यकरत. पहाटेपर्यंत सगळी पोलिस जागी केली पोलीस स्टेशनची पंढरपूरच्या. आणि सकाळच्या दोन गाड्या पोलिसाच्या, दोन जिपा हत्यारी हां आणल्या. लगेच दिवस उगवायला तावशीच्या आणि मारापूरच्या मध्ये नदी आहे, मान नदी, त्या नदीवर आणून त्या गाड्या सगळ्या अशा उभा राहिल्या आणि पोलिस पळत आले. आमच्या गावातली बी सांग गंमत बरं का, पोलिस बघून इतकी सगळी फौज सगळी पळून गेली. कोण पुढारी बी राहिलं नाही, कोण माणूस बी राहिला नाही. मी उभा राहिलो जागेवर, खंडोबा देवळा पुढं आले. आल्याबरोबर बाळासाहेब शिंदे म्हणून फौजदार होते तालुक्याचे. आल्याबरोबर त्यांनी मला एक प्रश्न केला जोरात वरडून, माधवराव तुम्ही ह्या स्टेजला जाचाल, ह्या पातळीला, हे आम्हाला हे वाटत नव्हतं, म्हणले खरं वाटत नव्हतं, आणि तुम्ही मारामागे झोपड्या जाणार म्हणून साहेब हे खोटं आहे म्हणलं, हे खोटं आहे म्हणलं, काय सांगताय म्हणले, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. होता बरं का, माझ्यावर विश्वास ठेवायचे ते, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही सांगता ही बरोबर आहे का म्हणले, होय. चला लगेच सगळी पुर माघारी फिरवली पोलीस पार्टी गेली. मग त्यांनी काय केलेली आयडिया, झोपडी जाळली. झोपडी जाळल्यानंतर म्हणजे ही ह्यात जीवितहानी झाली पाहिजे म्हणजे केस सिरियस होती म्हणली त्या झोपडीत. मग शिळी नेली होती एकाची तिथं गावात, एका डोक्यात आलं, ती शिळीचं मुर्दा आणला आणि त्या छपरात टाकला त्या जळक्या, पुन्हा वरनं जरा तणास टाकलं, जाळलं. दोनदा जाळ झाला आणि बघतोय यायला ही पुन्हा अजून जाळ कसा त्या झोपड्यात झाला. मग सकाळचा त्याचा उलगडा झाला. गेलो का तिथं म्हणजे सगळी गोळा झाली, चौशाचे पुढारी ते सगळे मागासवर्गीय लोक म्हणजे असं असं आमच्या घरं पेटवली, आम्हाला मारलं आणि आमची म्हणजे जीवितहानी झाली म्हणजे. मग त्या सब इन्स्पेक्टरचा इतका माझ्यावर विश्वास नाही म्हणले, शक्य नाही, चला म्हणले. गेली त्या मारुड्यात, वामन म्हणून नाव होतं त्या महाराया पोराचं, दाखव म्हणजे कुठं होती शिळी बांधलेली, इथं बांधली होती म्हणलं. ठीक आहे म्हणलं, काढ राख तिथली बाजूला, काढली राख, हे आण म्हणला खांदायचं काय टिकाव.
कशाला बांधली होती म्हणला, मेघ कशाची होती, लाकडाची होती का लोखंडाची होती म्हणला. लोखंडाचे स्तर त्या जळात काही जळत नाही म्हणला. नाही म्हणला, लाकडाची होती. ठीक आहे म्हणलं. त्या ह्यानं टिकावानं ते खाणलं, कुठं आहे म्हणला, जमिनीपर्यंतची जळली असते म्हणला, जमिनीच्या खाली कुठं जळते म्हणलं ती. नाही म्हणला, ही खोटं आहे म्हणला. का लगेच त्या साहेबांनी गाडी पाठवली जीप पंढरपूरला. मग पंढरपूरला मेडिकल ह्याचं पशुवैद्यकीय दवाखाना क्लास वन आहे, तिथल्या अधिकाऱ्याला बोलवून घेतलं. म्हणजे जे पोस्टमार्टम करा शिळीचं. ते आले अधिकारी, क्लास वन अधिकारी आल्यानंतर त्यांनी केलं पोस्टमार्टम. साहेब आश्चर्य बरं का, हो ते शिळी घेतली, बघितलं, जळ्याला आहे, ठीक आहे म्हणले. तिचं तोंड उघडलं, हं म्हणजे शिळीला ज्या वेळेला जळती या, आग लागती या किंवा ती भासती या, त्यावेळेला तिचं तोंड बंद राहू शकत नाही म्हणजे त्याला पेन्स होते आणि तिचं तोंड उघडणार म्हणजे ब्या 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 करायला, त्याच्या जिभीला फोड येणार म्हणजे जीभ बाहेर आल्यामुळं. तर हे काहीच नाही म्हणजे सुरक्षित आहे सगळं, ही खोटं आहे म्हणजे ही प्रेत टाकलं म्हणजे शिळीचं ह्या ह्याच्यात आगीत. ते झालं पहिलं. का लगेच पाच लोकांची नावं घेतली आणि त्यांना आरोपी केलं. गावातल्या आमच्या मुख्य मुख्य घरातली पोरं मोठी मोठी, आपल्या बाला पाटील, मोहन सावगा ह्याचा वारल्याला ते आता हे ते असे पाच सहा नावं घेतली आणि त्यांना आरोपी केलं. ते कशासाठी? हा गुन्हा सेशन कमिट असतो, जळीत आणि जीव जाणं प्राण्याचा ही गुन्हा सेशन कमिट कलमास येते. सेशन कमिट करून सोलापूरला केस दाखल केली. आम्ही पुन्हा गेलो, पुन्हा जामीन घेतला मंजूर करून. ते आणलं, आणल्यानंतर केस उभा राहिली लगेच कोर्टात. साहेब एवढं काय ते केसमध्ये मी कट्टे म्हणून इथले मंगळवेढचे वकील होते, नुसतीच वकिली सुरू केली होती तुमच्या वयाचे बारके, सोलापूरला सेशनला इथले कट्टे पुढारी आहेत, त्यांचा मुलगा सतीश कट् नाही त्यांच्या भावकी. मग त्यांच्याकडे गेलो, आमच्याजवळ पैसे नव्हतं. म्हणलं असं असं आहे नंदू, म्हणलं कसं करू, कट्याला देऊया वकील म्हणलं, फुकटात करतोय म्हणलं, करूया म्हणलं. त्या कट्याला जाऊन म्हटलं, म्हणलं मी कधीच सेशन कमिट केस चालवली नाही म्हणलं, तुमचं ही सिरियस आहे म्हणलं, तुम्ही काळजीच करू नका, मी मागा बसतो म्हणलं, मी ना आमचं भीमराव सरपंच तुम्हाला सारखं सजेस्ट करतो, त्याप्रमाणे तुम्ही कोर्टाला सांगत राहा ना, आरोपीला विचारत जावा म्हणलं. बरं आहे म्हणलं. घेतली त्यांनी केस. साहेब केस अशी चालवली, अक्षरशः ती तावशीची मागासवर्गीय लोकं जी होती त्यांनी ही केलेली साक्षीदार म्हणून घेतलेली केसमध्ये चार्जशीटमध्ये बेशुद्ध होऊन पडायला लागली पिंजऱ्यात.
त्या साक्षीच्या पिंजऱ्यात बेशुद्ध होऊन पडायला लागली, दोन लोकं पडली. मग कोर्ट होतं, कोर्टानं लगेच सरकारी वकिलाला आणि फौजदारला बोलवून घेतलं. म्हणलं हे काय आहे म्हणला, कशाला अंडी धरून असली, बेशुद्ध व्हायला लागली, प्रश्न विचारलं का म्हणला. खोटं असल्यामुळं त्यांना तिथं ते सांगता येणार नाही. मग सरकारी वकील गप बसला, फौजदारनं बाजू घेतली माझी. साहेब म्हणला ही खोटं आहे, ही पोस्टमार्टम रिपोर्ट असा आहे, तरी परंतु नाईलाज असतो, मागासवर्गीयाची केस आहे म्हणून मला घेणं भाग पडलं आणि चार्जशीट दाखल करणं मला भाग पडलं, निर्णय तुम्ही द्या. कोर्टानं निर्दोष सोडली सगळी. त्यानंतर म्हटलं मग गावात मारापूरची माणसं गेली की मारायला लागली. एक दोन माणूस बाजारात तिथं तावशीला असायचा शाळेत गेलं का मारायला लागली. मग जायचं बंद केलं. जमिनी आमच्या गावच्या आता मारापूरच्या बऱ्याचशा तावशीच्या हद्दीत. हां, मग त्या जमिनी करायला दिल्या ती जमिनी पडीक पडल्या. मग शेवटाला इथल्या तालुक्यातले आमचे नंदकुमार पवार त्यावेळेला सभापती होते इथल्या मंगळवेढा पंचायत समितीचे, आणि तिकडल्या बाजूला सुधाकर पंत परिचारक, ह्या दोघांनी मिळून मिटिंग घेतली. दोन तालुक्याचे दोन नेते, ह्या दोघांनी मिटवायचं म्हणून ठरवलं. मिटवायचं ठरवल्यानंतर पंढरपूरच्या अर्बन बँकेवर माडीवर मिटिंग घेतली मारापूर तावशीच्या लोकांची. आणि त्यात असं ठरलं की तावशीच्या लोकांचं हायस्कूल त्यांची त्यांना देऊन टाकायचं, मारापूरच्या लोकांनी त्याच्यावरचा हक्क सोडायचा आणि बाकी सगळं मिटलं. मग म्हणले ठीक आहे म्हण. मग आम्ही सगळा ते हक्क सोडून दिला. आता काय करायचं, पोरांनी शाळा कुठं शिकवायची? मग पुन्हा मारापूरला चौथी काढली, पाचवी काढली, सहावी काढली, सातवी काढली, सगळ्या इमारती मी सरपंच झाल्यामुळं सगळ्या तयार केल्या. सगळ्याला चार वाड्यावर मी चार ठिकाणी शाळा बांधल्या, चार ठिकाणी बालवाड्या काढल्या, सगळ्या गावात पूर्ण पहिली ते सातवीपर्यंत प्रत्येकाला खोली असे करून दिलं. मग आता सातवी पास झाल्यानंतर आठवीला कुठं जायचं? मग मी तिथले माजी सरपंच भीमराव हे जे आम्ही लोकांनी ठरवून म्हणलं आपण हायस्कूलच काढूया म्हणजे इथं गावात आपल्या. मग याला गेलो आम्ही सोलापूरला चॅरिटी कमिशनर ऑफिसला. मग तिथं पेंडशे म्हणून ऑफिसर होते त्यावेळेला, मुख्य ऑफिसर सोलापूर जिल्ह्याचे पेंडशे न्यायमूर्ती. मग त्यांना ती अगोदर ती ही सगळ्या कटकटी माहिती होत्या. मग त्यांनी मला विचारलं, म्हणजे काय काय आहे नेमकं? मी त्यांना सगळं असं सांगितलं. ठीक आहे म्हणले, तुम्ही काढा हायस्कूल म्हणले, मी लगेच तुम्हाला परमिशन देतो म्हणले. त्यांनी रजिस्ट्रेशन करून दिलं लगेच.
नंदू वकील होते, ते काय माझं भाचंच आहे, त्यांना आमचं गाव त्यांच्या पाठीमागं त्यावेळा सगळं. ते म्हणजे कसं असं आपण बाकी इतर लोकं करतील त्याप्रमाणे हायस्कूल चालू करायचं आणि पुन्हा परमिशन मागायची करायची नाही म्हणजे मग परमिशन घेऊनच चालू करूया म्हणजे. मग त्यांचे मित्र एक होते पत्रावाला म्हणून मिनिस्टर मुंबईला जातो म्हणले मी गेले, त्याने ते पत्रावाल्या दारात बसून दोन दिवसात मंजुरी आणून दिली आम्हाला हायस्कूल मारापूरला नवीन. मग ते काढलं हायस्कूल. हायस्कूल काढल्यानंतर एक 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 करत सगळी सहा सात मेंबर वारलेत आता सगळे. आणि तोपर्यंत काही कुठलीही त्यांना इमारत नाही, कुठलं हे नाही, फर्निचर नाही, कुठलंही ग्रँट नाही, सवलत नाही, काय नाही. आम्ही असंच चालवलं. मग योगायोगानं माझी परिस्थिती सुधारली. म्हणजे सुधारल्यानंतर मग आता म्हटलं आपण काहीतरी शिक्षणासाठी केलं पाहिजे. मग माझा मुलगाही गावात सरपंच, मुलगा एक डिवाइस आहे माझा, एक चांगला शेतकरी आहे. सगळ्याला म्हटलं बाबा मग असं असं करायचं म्हटलं काहीतरी मदत करा. मग त्यांनी मदत केली, जमीन विकत घेतली दीड एकर, त्याच्यावर स्वतःच्या खर्चानं दहा खोल्या बांधून दिले. आता तिथं शाळा चालू आहे व्यवस्थित, पाचवी ते दहावी असं शिक्षण चालू आहे, सगळे ग्रँटेबल आहे, सगळं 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 चांगलं आहे आता. आता काय वांधं नाही.
जसे तावशी मारापूरची भांडणं होती ना, ते घरनिकी मारापूरची पण भांडणं काय कशासाठी झाली ती, काय होतं?
हां, ते किरकोळ होतं हे उगाच कोणी जर कोणाला काहीतरी म्हटल्यावर दगड मारला अमके केलं मग असं एवढं काय ते सिरियस नाही. ही लई सिरियस. अहो विधानसभेपर्यंत ही भांडणं, तालुक्यात जिल्ह्यात सगळ्या पेपरला सगळ्या बातम्या ह्याच. शेवटाला विधानसभा, मग सुधाकर पंतांनी नंदकुमारनं ते मिटवलं आणि ती शाळा संपवून टाकलं, शाळा असं झालं.
आणि एकदा एक लहान मूल पुण्याचं वारलेलं होतं आणि त्याची त तार ह्याच्यात आली होती इंग्लिशमधनं. मग त्यांनी मला बोलवलं घाबरून, काय आलं आहे काय वाचा कुणालाच येईना. मोठे मोठे पोरं कॉलेजमधली होती पण त्यांना पण ते शब्द काय नीट कळेना झाले ते. मग मला बोलवून घेतले संध्याकाळी सात वाजता तार आलेली. मग मी गेले, मी म्हणलं असं असं झालं रे, एक्सपायर झालं आहे म्हणलं बाळ तुमचं. मग त्यांना काय कळलं नाही. मी म्हणलं असं असं झालं आहे म्हणलं, मग काय झालं होतं का त्याला, आजारी होतं का? तर होय म्हणले, त्याला रक्ताचा कॅन्सर झाला होता. म्हणतं गेलं म्हणलं बाळ ते असं असं त्याच्यात आहे, इंग्लिशमध्ये आहे म्हणलं ती. मग पुन्हा आणि परत ते झाल्यानंतर पुन्हा अजून एक अशीच केस आली ती मुंबईची, ती पण अशीच तार होती. जाऊ त्या मुलाचा चुलता घेऊन आला होता माझ्याकडं, वहिनी वहिनी कुणालाच काय कळे नाही ह्याच्यात. तर मी म्हणलं ह्याच्यात ती रिक्षाला धडल खांब धडकून गुडघ्याला मार लागलाय म्हणून आलं आहे म्हणलं ह्याच्यात. मग ती तेव्हापासून नटत होती, इमल वहिनीने कोणी कोणी गावात फोडली नाही, व तार आली नाही वाचाली, इमल वहिनीने वाचून दाखवली, इमल वहिनीने वाचून दाखवली करायला लागली. परत असं सण सूद काय वार असले तर ते गावातल्या सगळ्या बायका आज कुठला आमुषा कधी आहे, पौर्णिमा कधी आहे, कुठला सण कधी आहे असं विचारायला यायच्या. मग मी सांगायचे. परत इथं घरनिंगीचे डॉक्टर होते, मग ते असे यायचे व्हिजिटला व्हिजिटला हां हिरमठ डॉक्टर.
हिरेमठ हिरेमठ डॉक्टर.
मग ते आल्यावर ती नर्स नव्हती त्यांची बायको सिस्टर, मग ती जाताना माझ्याकडं गोळ्या ठेवून जायची तापाच्या, ते जुलाब किंवा असे भरपूर खोक्यात देऊन जायचे. मग सगळ्यांना माहीत झालेलं, मग ते मी द्यायच्या, त्या मागायला यायच्या, इमलवणी गोळ्या आहेत त्या का, इमलवणी गोळ्या आहेत त्या का, मी त्यांना द्यायची सगळ्यांना. असं दिवस उगवल्यापासून मावळसर सारखी रीघ असायची माणसांची. परत लहान बाळांचं काय असलं तर ती आणायची बाळं माझ्याकडं, कान टोचा ना मुली असल्या शाळेतल्या मधल्या सुट्टीत यायच्या आमचं नाक टोचा करत, करमणूक तेवढीच आपली व्हायची.